Hi everyone, welcome to saninfotech. मित्रांनो, आपल्या एज्युकेशनल डॉक्युमेंटमध्ये दोन डॉक्युमेंट हे अत्यंत महत्त्वाचे आहे. एक दहावीचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट आणि बारावीची मार्कशीट आणि सर्टिफिकेट. तर हे दोन डॉक्युमेंट आपल्याला कुठेही नोकरीसाठी किंवा इतर कुठल्याही गव्हर्मेंट ॲप्लिकेशनसाठी हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे. हे जर हरवले किंवा खराब झाले तर याला काढण्यासाठी आपल्याला बऱ्याचशे आडेवेडे घ्यावं लागायचे, बोर्डात जावं लागायचं, ऑफलाईन फॉर्म भरावा लागायचा, त्याची फीज भरून नंतर मग ते व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला ते सर्टिफिकेट मिळत होते. परंतु आता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे म्हणजेच बोर्ड यांनी ऑनलाईन फॅसिलिटी ही सुरू केलेली आहे की तुम्ही तुमचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट जर हरवलं असेल किंवा खराब झालं असेल तर तुम्ही डुप्लिकेट प्रत रिप्रिंट करू शकता. म्हणजे तुम्ही डुप्लिकेट हे ऑनलाईन तुम्ही मागवू शकता. तर यासाठी यांनी एक वेबसाईट तयार केलेली आहे. या संदर्भात मी व्हिडिओ तयार केलेला आहे. याची डिटेल ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं आणि कशा पद्धतीने तुम्ही हे सर्टिफिकेट घरपोच मिळवू शकता. तर ही जी वेबसाईट आहे इथे यामध्ये duplicate marksheet, duplicate certificate, migration certificate, provisional certificate हे तुम्ही इथे ऑनलाईन पद्धतीने आता मागवू शकता. आता या व्हिडिओ केल्यानंतर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याचशा कमेंट अशा आल्या की दुसरी एक वेबसाईट बोर्डाची आहे, ती म्हणजे eMarkSheet. ही eMarkSheet आणि दुसरी जी नवीन आता आलेली आहे रिप्रिंट, तर यामध्ये फरक काय? तर बोर्डाच्या वेबसाईटवरती तुम्ही इथे जर आलात तर इथे तुम्हाला गुणपत्रक व प्रमाणपत्राची ऑनलाईन पडताळणी हे एक पोर्टल हे फार पूर्वीपासनं बोर्डाने सुरू केलेलं आहे. तर eMarkSheet म्हणून याला म्हटलं जाते, ही डिजिटल कॉपी आहे. त्यानंतर इथे तुम्हाला द्वितीय गुणपत्रक किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट इथे ही लिंक मिळेल. तर ह्या दोन्ही वेबसाईटमध्ये फरक काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये ही eMarkSheet ही जे पोर्टल आहे किंवा ही जी वेबसाईट आहे, ही वेबसाईट ही डिजिटल तुमची कॉपी इथे मिळवू शकते. या संदर्भात सुद्धा एक डिटेल व्हिडिओ आपला आहे की तुम्ही कसं याला लॉग इन करायचं, कशा पद्धतीने तुम्ही तुमची डिजिटल सर्टिफिकेट PDF फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकता. तर प्रामुख्याने हे जे पोर्टल आहे eMarkSheet, हे यासाठी तयार करण्यात आलेले आहे की इथे तुमची मार्कशीट किंवा सर्टिफिकेट हे पडताळणी केलं जाऊ शकतं. कुणी इथे लॉग इन करून याला व्हेरीफाय करू शकतं. तर जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना मार्कशीट तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही इथे लॉग इन करून तुमची PDF फॉर्मॅटमध्ये इथे तुमचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट बघू शकता. तर हे कॉलेजेस असेल किंवा तुम्ही जिथे अप्लाय केलं असेल, जिथे सबमिट केले असेल मार्कशीट, ते सुद्धा इथे तुमची मार्कशीट ही बरोबर आहे की नाही आणि ती ओरिजिनल आहे की नाही इथे हे पडताळून बघू शकता. तर इथे सुद्धा या मार्कशीट या वेबसाईटवरती तुम्ही इथे तुम्हाला हेल्प दिलेली आहे की passing certificate, e marks certificate कसं तुम्ही डाउनलोड करू शकता. याला तुम्ही डिजिलॉकरच्या माध्यमातून सुद्धा डाउनलोड करू शकता. तर हा एक मेन डिफरन्स इथं आहे. यामध्ये इथून जेव्हा तुम्ही मार्कशीट किंवा सर्टिफिकेट डाउनलोड करता तर ही फक्त डिजिटल कॉपी असते, हे ओरिजिनल सर्टिफिकेट मानल्या जात नाही. तर eMarkSheet या वेबसाईटवरनं तुम्ही जेव्हा मार्कशीट किंवा प्रमाणपत्र डाउनलोड करता तर तिथे तुम्हाला त्याचा सिरियल नंबर हा आढळून येणार नाही. सिरियल नंबर म्हणजे सर्टिफिकेट नंबर व्यतिरिक्त तुमची जी डिटेल असणार आहे ती पूर्ण त्यावरती असणार आहे. तुमची इथे डिजिटल सिग्नेचर असते. डिजिटल सिग्नेचर हे व्हॅलिडेट करता येते, तुम्ही ॲक्रोबॅट रीडरचा वापर करून याला व्हॅलिडेट करू शकता. अशा पद्धतीची ही एक डिजिटल कॉपी तुमच्या सर्टिफिकेटची इथे ऑनलाईन उपलब्ध आहे. तर डिजिटल फॉर्मॅटमध्ये 1990 पासूनचे रेकॉर्ड हे ऑनलाईन इथं अवेलेबल आहे. तुम्ही इथे लॉग इन करून हे डाउनलोड करू शकता. आता दुसरा जो डिफरन्स आहे यामध्ये तो म्हणजे ही जी नवीन वेबसाईट आलेली आहे रिप्रिंटसाठी, तर ही डुप्लिकेट सर्टिफिकेट जर काढायचं असेल, दुसरी कॉपी जर तुम्हाला काढायची असेल तर ती तुम्ही इथून काढू शकता. इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे चार्जेस इथे भरायचे ते चार्जेस भरून याचा डिटेल व्हिडिओ तयार केलेला आहे. तर हे पोस्टाने तुमच्यापर्यंत याची हार्ड कॉपी, जी तुमची ओरिजिनल कॉपी असणार आहे त्याची दुसरी प्रत, त्यावरती तुम्हाला सर्टिफिकेट नंबर असणार आहे आणि ती व्हॅलिड कॉपी तुम्हाला असणार आहे, ती तुमच्यापर्यंत येऊ शकतो. तर हा एक मेन डिफरन्स दोन वेबसाईटमध्ये आहे. इथून तुम्ही दुसरी प्रत मागू शकता, ई मार्कशीटवरती तुम्ही डिजिटल कॉपी बघू शकता किंवा कुणी इथे डिजिटल पडताळणीसाठी ही वेबसाईट वापरू शकता. तर या संदर्भात जर आपल्याला काही अडचण असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. दोन्ही व्हिडिओची लिंक इथून तुम्ही eMarkSheet कशी डाउनलोड करायची याचाही व्हिडिओ मी टाकत आहे आणि रिप्रिंट कसे ऑर्डर करायची याचाही व्हिडिओ मी याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांना शेअर करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you very much.